अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या दिलेल्या उत्तराला मी अंशतः सहमती आहे. मला या निमित्तानं आपल्या पटलावरती आपल्यासुद्धा निदर्शनास ही बाब आणायची आहे की नागपंचमीच्या संदर्भातला जो असणारा जो पारंपरिक उत्सव आहे की ज्या उत्सवामध्ये अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ एक हजार वर्षापूर्वीची परंपरा आहे. नाथपंथीय गोरक्षनाथ महाराजांच्या पदस्पर्शानं, त्यांच्या आशीर्वादानं, अंबामातेच्या आशीर्वादानं एक अत्यंत हा जो असणारा जो आपला सण आहे तो सण अनेक वर्ष शिराळ्यामधले असणारे बत्तीस शिराळ्यामधले नागरिक साजरा करत होते. पण दुर्दैवानं दोन हजार चौदामध्ये न्यायालयाचा निकाल आला. निकालाच्या नंतर त्याच्यावरती एक संनियंत्रण समिती नेमली गेली आणि त्या संनियंत्रण समितीच्या असणाऱ्या निर्देशाप्रमाणेच शिराळ्यामधली बत्तीस शिराळ्यामधली जी जनता आहे ती जनता ही मातीचे नाग किंवा नागाची प्रतिकृतीची मिरवणूक करून ही असणारी जी आपली पारंपरिक नागपंचमी आहे ती नागपंचमी साजरी करते. मला आपल्याला या निमित्तानं अवगत करावंसं वाटतं की दोन हजार चौदा नंतर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थानापन्न झाल्यानंतर खऱ्या अर्थानं हिंदू धार्मिक रूढी परंपरा असणारे जे काय आपले रिच्युअल्स आहेत, म्हणजे article twenty five and twenty six of the कॉन्स्टिट्यूशननं आपल्याला दिलेले जे काही घटनादत्त अधिकार आहेत त्या अधिकाराला निश्चितपणे परत एकदा वाव देता येतोय का ह्याच्या संदर्भातलं पुनरावलोकन करण्याच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची सुब्रमण्यम समिती नेमली आणि त्या सुब्रमण्यम समितीच्या माध्यमातनं जालीकट्टूसारखा एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय तामिळनाडूमधला असेल, बैलगाड्यांच्या असणाऱ्या शर्यतीच्या संदर्भातला निर्णय असेल किंवा आत्ताच दोन हजार बावीसला जी आपल्या एकोणीसशे बहात्तरचा जो आपला वन्यजीव संरक्षण कायदा आहे त्या कायद्यामध्ये जे संशोधन झाले की त्यामधनं हत्तींचा असणारा सेरेमोनियल आणि रिलिजियस पर्पजेससाठी वापर ह्याच्या संदर्भातलं सुद्धा खूप मोठ्या पद्धतीचं प्रावधान त्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. तशाच पद्धतीनं माझी विनंती आहे की आपण या असणाऱ्या सभागृहाच्या ह्या सार्वभौम सभा सभागृह आहे, मी मान्य करतो की एकोणीसशे बहात्तरचा जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे तो केंद्राचा कायदा आहे, पण शेवटी जो जी संनियंत्रण समिती आहे त्या संनियंत्रण समितीकडं एक शिराळा विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून शिराळा विधानसभा मतदारसंघाचा एक लोकप्रतिनिधी या नात्यानं तुम्हाला ह्याच्या पाठीमागची पूर्वपीठिका सुद्धा सांगणं मी माझं कर्तव्य बनतं. दोन हजार दोन पूर्वी म्हणजे दोन हजार दोन पूर्वी जर आपण जेवढे जेवढे काय दाखले काढले ते त्या सगळ्या दाखल्यांमध्ये अगदी राची ढेरेंच्या असणाऱ्या ला नाथ निलामृतपासनं ते करवीर महात्म्यापर्यंत आपल्या असणाऱ्या समर्थ रामदासांनी सुद्धा त्यांच्या असणाऱ्या काव्यपंक्तीमध्ये सांगितलेलं आहे की या असणाऱ्या शिराळ्यामध्ये की ज्या शिराळ्यामध्ये रामदास स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे की जागा लक्ष्मी हाय हाय जागा लक्ष्मीचे हाय जागा लक्ष्मीचे शिराळे तेथे वस्ती नागकुळे श्रावणमासी मुले बाळे खेळवती.
सन्मान्य सदस्यांना सूचना आहे की आपण प्रश्न स्पेसिफिक विचारावेत, विषय खूप डेव्हलप करू नये.
याद्वारे त्यांनी नागपंचमीचा असणारा जो एक महत्त्व आहे ते महत्त्व सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मला तुम्हाला ह्या निमित्तानं सांगावं असं वाटतं की फार मोठी उत्कट अशा पद्धतीची भावना आहे बत्तीस शिराळ्यामधल्या आणि शिराळा विधानसभा मतदारसंघातल्या लोकांची भावना आहे की ज्या नागपंचमीला एकोणीसशे एकोणसत्तरच्या महाराष्ट्र गॅझेटमध्ये त्याचा अंतर्भाव होता, त्याची नोंद होती, नंतरच्या काळामध्ये बालभरतीमध्ये सुद्धा त्या असणाऱ्या नागपंचमीच्या संदर्भातला अंतर्भाव अनेक असणाऱ्या लहान मुलांनी तिसरीच्या सुद्धा त्याच्या संदर्भातले जे पाठ आहेत ते पाठ वाचलेले आहेत. प्रजासत्ताक दिनामध्ये सुद्धा नागपंचमीचा असणारा जो सोहळा आहे त्या सोहळ्याची प्रतिकृती आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या असणाऱ्या परेडमध्ये दाखवण्यात आलेली आहे. त्याहूनही पुढे जाऊन आमचं सगळ्यांचं मत आहे, शिराळावासियांचं, बत्तीस शिराळ्यामधल्या आमच्या निवासींचं, की या असणाऱ्या नागपंचमीच्या बाबतीत हा जो असणारा प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये जे उत्तर आलेलं आहे त्यामध्ये नाग सापाला किंवा नाग नागाला किंवा त्या असणाऱ्या इजा होती किंवा त्यांचा मृत्यू होतो अशा पद्धतीची त्या संदर्भातलं उत्तर आहे. मला तुम्हाला सांगावं असं वाटतं की माहितीच्या अधिकाराखाली असणारे अनेक दस्तावेज मी आपल्या पटलावरती ठेवू इच्छितो की ज्या दस्तावेजांमधनं वन खात्याचे किंवा आपल्या असणाऱ्या महसूल खात्याचे स्पष्ट अशा पद्धतीचे माहिती आहे की अशा पद्धतीची कुठलीही इजा आजपर्यंत झालेली नाही. ही आमची आणि आमचा प्रश्न असा आहे की ह्या संदर्भातला जो कायदा आहे त्या कायद्यांमध्ये जशा पद्धतीनं आपल्या हत्तीच्या संदर्भातलं एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं संशोधन केंद्र सरकारनं केलेलं आहे, तशाच पद्धतीचं केंद्र सरकारनं जर समजा हा जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे त्या कायद्यांमधले अकरा आणि बारा कलमं आहेत, त्या अकरा आणि बारा कलमांमध्ये वैज्ञानिक कारणासाठी आणि त्याचबरोबर संशोधकीय कारणासाठी नाग आणखीन असणारे असणारे वन्यजीवांना हाताळण्याच्या संदर्भातली एक प्रावधान आहे.
प्रश्न घ्या, आता प्रश्न घ्या.
त्यामध्ये सांस्कृतिक आणि त्याचबरोबर धार्मिक कारणासाठी सुद्धा त्याचा अंतर्भाव करण्याच्या संदर्भातलं आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे.
तुम्ही खोडा ते नाव, काल बोलले त्यामुळे खोडा ती नावं आणि त्यांच्या तिथं खाली कळवा की काल बोललेल्यांना आज संधी नाही.
आणि माझी या निमित्तानं आदरणीय अध्यक्ष महोदयांच्या मार्फत आदरणीय वनमंत्री महोदयांच्याकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या असणाऱ्या ह्या सभागृहाचा, आपल्या असणाऱ्या ह्या एकंदरीत आमच्या शिराळा विधानसभा मतदारसंघामधल्या लोकांच्या भावनेचा, कारण का आदरणीय अध्यक्ष महोदय तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की गोरक्षनाथ महाराजांनी ज्यावेळेस मातीच्या नागाची पूजा एक महिला करत होती त्यावेळेस त्या असणाऱ्या महिलेला तिथं आशीर्वाद दिला आणि तिथं सांगितलं अलख निरंजन, आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं मातीच्या नागाचा जो जिवंत नागाच्या पूजेमध्ये रूपांतर झालं.
माझी सही लागेल त्याच्यावर. बघू खाली विचारतायत पण बोलत नाहीये कोणी. आज शहरातले विषय असल्यामुळं ग्रामीणमध्ये प्रश्न घ्या.
प्रश्न प्रश्न हा आहे अध्यक्ष महोदय की ह्या संदर्भात एकोणीसशे बहात्तरच्या कायद्यामध्ये संशोधन आणण्यासाठी महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडं ह्याच्या संदर्भातला पाठपुरावा व्हावा आणि निश्चितपणे शिराळा आणि बत्तीस शिराळ्याच्या आमच्या सर्व रहिवाशांची, नागरिकांची जी ही मागणी आहे की आम्हाला जिवंत नागपूजेच्या माध्यमातून नागपंचमी साजरी करायची आहे, ती मागणी आमची मान्य करण्यामध्ये आपण यशस्वी व्हावं अशा पद्धतीची मी इथं विनंती करतो. जाता जाता शिराळावासियांच्या वतीनं ही लक्षवेधी आहे साहेब, पण लक्षवेधी शिराळा विधानसभा मतदारसंघातली लोक या असणाऱ्या लक्षवेधीकडे बघत आहेत, म्हणून मी एक चार ओळी इथं आपल्याला सांगतो. नागपंचमीच्या पुनर्मान्यतेसाठी डोळ्यामध्ये साठवले आहेत बत्तीस शिराळकरांनी आपले प्राण, शिवगोरक्षांच्या अद्भुत लीलेने परत मिळवू तो बहुमान. खात्री आहे केंद्र सरकार व राज्य सरकार करेल बत्तीस शिराळकरांच्या भावनेचा सन्मान. माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे अध्यक्ष महोदय की आपण तशा पद्धतीचे आदेश आदरणीय वनमंत्र्यांना द्यावेत आणि वनमंत्र्यांच्याकडनं केंद्र सरकारला ह्या संदर्भातली आमची भावना अवगत करावी आणि केंद्र सरकारकडे ह्या संदर्भातली लवकरात लवकर बैठक घ्यावी.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, म- मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.